नोकरीच्या भरवशावर न राहता मुरबाडमधील एका सुशिक्षित तरुणाने एक आगळा वेगळा व्यवसाय हाती घेतला आहे. त्याच्या या व्यवसायाला मुरबाड तालुक्यातील लोकांनीही चांगला प्रतिसाद दिला आहे. त्याच्या दुकानात सध्या ग्राहकांची मोठी गर्दी पाहावयास मिळते. नोकरीची संधी उपलब्ध नसल्या कारणाने मुरबाड तालुक्यातील नढई या गावातील बारावी पर्यंत शिक्षण झालेल्या यश थोरात या सुशिक्षित तरुणाने व्यवसायाकडे वळण्याचा मार्ग पत्करला आणि मुरबाडमध्ये पहिल्यांदा अभिनव तंदुरी मटका चहा हा स्वयंरोजगार उभारला आहे. तंदुरी भट्टीमध्ये मातीचे कुल्हड तापवून छोट्या मटक्याच्या मध्ये उकळणारा तंदुरी चहाची चवच न्यारी असल्याने या दुकानात ग्राहकांची मोठी गर्दी होत आहे. मुरबाड तहसीलदार कार्यालयाशेजारी यश यांच्या लज्जतदार तंदुरी चहाने दुकानाकडे लोक विशेष आकर्षित झाले आहेत. एकंदरीत यश या सुशिक्षित तरुणाने नोकरीच्या मागे न लागता मुरबाडमध्ये पहिल्यांदाच एक आगळा वेगळा व्यवसाय सुरू केला आणि लोकांनीही त्याला पसंती दिली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे मुरबाडचे प्रतिनिधी संजय बोरगे यांनी.
मी आता आता म्हणजे पहिला पुण्याला चालू झाला होता आणि आता म्हणजे जवळजवळ कल्याण, ठाण्यात सगळीकडे चालू झालं आहे.
हां.
तर माझा जो भाऊ, हा मोठा भाऊ आहे, तो त्या ऑफिसच्या खाली एक, तो कल्याण ऑफिसला आहे, त्या ऑफिसच्या खाली एक दुकान आहे चहाचं.
हं.
तो रेग्युलर चहा प्यायला जायचा. तर आता एक लोकांमध्ये कल्पना आली का म्हणजे म्हणून नाही आहे, प्रथम आपण चालू करूया. म्हणजे फर्स्ट टाईम फर्स्ट आम्ही ओपन केले ते.
लोकांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
नाही, चांगल्या प्रकारे प्रसिद्ध आहे लोकांचा.
कसं विकताय तुम्ही, कशा प्रकारे?
आमचं असं म्हणजे पंधरा रुपये फुल आणि दहा रुपये कटिंग.